आज आपण एक वाटी बेसनपासून मस्त चटपटीत कापसासारखा मऊ स्पंजी मिनी ढोकळा बनवणार आहोत. तेही कुकर मिक्सरचा वापर न करता आप्पे पात्रात कोणीही सहज बनवू शकेल असा इडली ढोकळा आहे. तर चला मग हा चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी सर्वात अगोदर एक वाटी बेसन घेऊ आणि त्यात चवीपुरतं मीठ व दोन चिमूट हळद, मग नंतर अर्धा चमचा साखर टाकून एक चमचा तेल टाकायचं आहे. आणि ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं. म्हणजे की बेसनच्या प्रमाणात अर्ध दही आणि अर्ध पाणी हे अचूक प्रमाण आहे. या हिशोबाने ढोकळा किंवा मिनी ढोकळा बनवला तर कधीही फेल जाणार नाही. आणि दुसरं, गाठी न होऊ देता गाठी मोडत मोडत स्मूथ मिश्रण बनवा, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला थोडा वेळ इथंच सोडू आणि असेल तर गॅसवर स्टीमर ठेवा, नाहीतर अशी एखादी कढई गॅसवर ठेवून त्यात साधारण दोन ते तीन वाटी पाणी टाकू. मग नंतर पाण्यात स्टँड किंवा एखादी पसरट वाटी ठेवून पाणी गरम होण्यासाठी सोडून देऊ. आणि दुसरीकडे बेसनच्या मिश्रणात अर्धा लहान चमचा इनो आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी एखादा चमचा पाणी टाकून परत थोडंसं मिसळून घेऊ. तुम्ही पाहू शकता की इडली ढोकळा बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. आणि दुसरीकडे असं पाणी चांगलं गरम झालं की त्यात तेल लावून अप्पे पात्राला ठेवायचं. मग नंतर प्रत्येक खाण्यात एक एक चमचा मिश्रण ओतू, तर पूर्ण न भरता दहा टक्के कमी भरा. आणि जर तुमच्याकडे लहान इडली पात्र असेल तर त्याच्यात बनवा. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून कढईला झाकू आणि पाच ते सात मिनिट वाफवून घेऊया. तोपर्यंत आपण एक फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी साधारण एक चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं व लांबट चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या टाकून अर्धा चमचा पांढरे तीळ, मग नंतर सात ते आठ कढीपत्त्याचे पानं टाकून थोडंसं परतून घेऊ. आता आपल्याला यात साधारण पाच ते सहा चमचे पाणी टाकायचं आहे. मग नंतर त्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आणि त्यानंतर चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर टाकून चमचा चालवत पाण्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. हे पहा, आपली फोडणी तयार आहे. आता याला गॅसवरचं काढून बाजूला ठेवू आणि पाहू की मिनी ढोकळा बनलाय की नाही. तुम्ही पाहू शकता की मस्त टम्म फुगले आहेत. आता गॅसवरचं काढून थोडं थंड होण्याची वाट पाहू. तसं मी गरम असतानाच काढतोय, कारण की आणखीन एक बॅच बनवायची आहे, त्यामुळे तुम्ही पण गरम असताना काढला तरी असं सहज निघतात. तर इथे एक वाटी बेसनपासून चौदा ते पंधरा ढोकळे बनले आहेत. आता याच्यावर फोडणीचं पाणी टाकू. तर लहान इडली कुकर नसलं तरीही या पद्धतीने हा चटपटीत पदार्थ बनवून खाऊ शकता आणि हा कापसासारखा मऊसूतसुद्धा बनतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.